हाय फ्रेंड्स, तर मी काल असे लाडू बनवलेत, हे बघा. तर आता काही खाल्ले नाही कारण मी मगाशीच खाल्ले, तुम्हाला दाखवले एवढे डब्बा भरून झालेले, त्यातून खाल्ले पण याच्या एक्स्ट्राचे होते ते. चला आता साडेचार वाजलेत, हे कामावर निघणार आहेत, अजून त्यांचं आवरायचं आहे आणि टिफिन द्यायचं आहे मला. तर काय भाजी, तर हे बोलले टमाट्याची चटणी आणि चपाती बनव. तसे वांगे वगैरे आहे पण वांगे नाही बनवते, टमाट्याची चटणी आणि चपाती देते. त्यांच्यासोबत अजून त्यांचे फ्रेंड्स पण असतात, तर त्यांना पण म्हणजे एक्स्ट्राचा थोडा डब्बा द्यायचा आहे आज टिफिन. चला बनवूया पटपटपट काहीतरी, म्हणजे टमॅटोची चटणी पटकन बनते आणि त्यांना आता अर्ध्या तासात निघायचंच आहे, तर अर्ध्या तासात माझा टिफिन होतो की नाही बघूया. तर फ्रेंड्स पीठ मळून रेडी, आता हे साईडला ठेवते आणि भाजीची तयारी करून घेते. कांदे कापून घेते, टॅमॅटो धुवून ठेवले, पटकन टॅमॅटोची चटणी बनवते. हे कांदे ना खूप तिखट आहे, असे पाण्यामध्ये टाकून ठेवते मी.
नऊ वाजेपर्यंत मी पण पोहोचेल कंपनीत.
चपात्या करून घेते आता पटापटा.
हा, नक्की.
भाजी टाकली इथे शिजायला, टमॅटोची काय लगेच बनते ती, त्यात काय नाही. आता चपात्या झाल्या की झालं. तर फ्रेंड्स आता टिफिन पॅक करते. टमॅटोची चटणी
जड बाजार.
पटकन बनते ही, म्हणजे जास्त टाइम नाही लागत या भाजीला. आता टाकून आज एक्स्ट्राचा डब्बा आहे. माझ्याकडे दोन टिफिन आहेत. हे काय करतात, येताना ना सकाळी विसरून जातात, तो गाडीतच असतो टिफिन. मग जो घरातला आहे तो द्यायचा, नंतर मग ते लिफ्टमध्ये पाठवून देतात. असं चाललंय यांचं रोजचं. बघा चपाती भाजी. आज काय वरण भात दिला नाही, रोज कधी कधी मी वरण भात पण देते. तर फ्रेंड्स हे निघाले आता कामावरती. आता माझी ड्युटी ही आहे की ती लिफ्टमधून खालतून डबा पाठवेल आणि मला तो रिसीव्ह करायचा आहे. चला दाखवते मी. तर फ्रेंड्स हे बघा मी लिफ्टकडे चालली आणि वरती येते लिफ्ट, सेकंडवरती आली. आणि सी टिफिन बघा, चालले कामावरती. आता मी सगळं काम वगैरे आवरून घेते, भांडी वगैरे सर्व. त्यानंतर जेवण करणार आणि झोपून घेणार. मी म्हणजे रात्री लवकर आता जेवण करते आणि सकाळी मॉर्निंगला लवकर पाणी येतं, त्यामुळे मला लवकर उठायला लागतं. मग लवकर जेवते, लवकर झोपते, लवकर सगळं काम आवरून घेते. आता थोडा वेळ मोबाईल बघेल, जरा थोडंसं बसेल आणि मग काम करायला सुरुवात करेल. आज जरा ऊन पडले, पाऊस नाही आहे आज, म्हणजे येतो जास्त वेळ नाही आहे, आधी होता तसा. आज ऊन पडलेलं तर जरा छान वाटलं, मस्त वाटलं. तर फ्रेंड्स चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघत जावा. तुमचा सपोर्ट असू द्या. आणि thanks for watching. Bye.